नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसचा खरीप व रब्बी पीक विमा आलेला नाही त्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की ज्यांना आला नाही, ज्यांना आला त्यांचं वैयक्तिक ठीक आहे, काही अडचण नाही, पण ज्यांना आला नाही त्यांनी काय करायचं आहे, कृषी विभागाशी संपर्क करून आपली पावती, आधार कार्ड, बँक पासबुक काय करायचं आहे त्यांच्याशी नेऊन द्यायचं आहे आणि तिथं आपलं स्टेटस चेक करायचं आहे, क्लेम पाहायचे आहे. आपण काय करायचं आहे की आपल्याला का नाही आला, आपला कशामुळं रिजेक्ट झाला, आपल्याला काय अडचण आहे. त्यानंतर मग आपण दोन हजार बावीसला पी ई पीक पाहणी केलेली आहे का खरीपाची, रब्बी, त्याच्यानंतर तेवीसला पाहायची आहे खरीप रब्बी हंगामामध्ये आपण ई पीक पाहणी केलेली आहे का, ई पीक पाहणी करून तक्रार केलेली आहे का, हे सर्व गोष्टी काय करायच्या आहेत हा पाहायच्या आहेत हा. आणि त्याच्यानंतर मग तेवीसचं पण तसंच आहे, ई पीक पाहणी, त्याच्यानंतर पीक विमा आपण भरलेला असलेल्या त्या पा त्या पावतीप्रमाणे ई पीक पाहणी आणि तक्रार तक्रार करून त्याचा पंचनामा करावा लागतो. पंचनामा केल्याच्या नंतरच आपल्याला काय होतं, पीक विमा मिळतो. त्यासाठी काय करावं लागतं, आपल्याला पीक विमा घेण्यासाठी पंचनामा फिक्स करावा लागतो. ज्यांनी दोन हजार बावीस ला बावीस तेवीसला पीक विमा भरलेला आहे पण तक्रार आणि पीक पाहणी केली नाही त्यांना पीक विमा येणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी सगळं काही केलेलं आहे, त्यांचं सगळं बरोबर आहे, त्यांनी आपले बँक अकाउंट चेक करायचं आहे, बँकेला आधार लिंक आहे का, त्याच्यानंतर आपण के वाय सी केलेली आहे का, आहे का नाही, महाडीबीटी थ्रू मग ज्या आपल्याला जे अकाउंट आपलं आधार लिंक आहे, एन पी सी आय आपण केलेलं आहे, ते अकाउंट आपण काय करायचं आहे, पाहायचं आहे. आणि त्या अकाउंटवर मग काय झालेलं आहे, सर्वांचं बरोबर असलेलं म्हणजे सर्वच आपण काही गोष्टी केलेल्या असतात पीक विम्याच्या, त्या सर्व काही बरोबर असताना त्या खात्यावर काय झालेलं आहे, त्या शेतकऱ्याचा पीक विमा गेलेला आहे. आणि ज्यांचा गेला नाही त्यांनी आपण आपले अकाउंट चेक करायचे आहे. नसता मग आपण कृषी विभागाशी संपर्क करून आपण ते पाहायचं आहे की का पीक विमा आपल्याला आलेला नाही, काय अडचण आहे. पण अगोदर त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, ई पीक पाहणी आणि तक्रार खूप ब ती बंधनकारकच आहे, त्यामुळं आपण ती केली आहे का ते सुद्धा काय करायचं आहे, पाहायचं आहे. तर ई पीक पाहणी आणि तक्रार केली असली तर तुम्हाला फिक्स शंभर टक्के काय होणार आहे, पीक विमा येणार आहे. कारण ज्यांचा रोखला आहे त्यांनी काय करायचं आहे, तात्काळ कृषी विभागाशी संपर्क करून आपलं काय करायचं आहे, आपलं स्टेटस बघायचं आहे, चेक करायचं आहे की आपल्याला काय अडचण आहे, पीक विमा आपल्याला का पाडला नाही. आपण तरी ई पीक पाहणी पण केलेली आहे, तक्रार केलेली आहे, तक्रार केल्यानंतर पंचनामाही केलेला आहे, तरीही आपल्याला पीक विमा येत नाही. आणि दुसऱ्या शेजारच्या शेतकऱ्याला तर भरपूर मोठ्या प्रमाणावर पीक विमा येतोय, मग का आपल्यालाच काय अडचण आहे हे काय करू शकता तुम्ही जाऊन कृषी विभागाशी पाहू शकता. तुमचं जे कृषी सहाय्यक आहे त्याच्याशी संपर्क करू शकता आणि त्याच्याशी त्याच्याकडं विचारपूस करू शकता, विचारणा करू शकता. याच्या पलीकडे दुसरं काही नाही. धन्यवाद.